तर आपण आता
काय केला?
एवढी वाट बघितल्यानंतर तर Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता तुम्ही बघत असाल मी गावी आहे. तर आम्ही आता असाच एक फेरफटका मारणार आहे छोटासा. आता बोललो एक ब्लॉग बनवूया. आपल्यासोबत गण्या आहे, वाला आहे. तर आता आपण बघूया पुढे आपल्याला काय काय बघायला भेटतंय ते.
त्या पाकाडी कळलं का?
तर आता आम्ही जस्ट आमच्या वाडीतून इथून पाकाडीने बाहेर आलोय आणि आता चालतोय. आणि पुढे आमची जुनी विहीर आहे. विहीर मी आता तुम्हाला जस्ट दाखवतो.
भरपूर जुने आहे.
आणि गण्या आणि बाला आहे आपल्यासोबत. चल भाई लवकर. आम्ही विहिरीजवळ पोचलोय. विहिरीमध्ये पाणीच नाही आता. उन्हाळा असल्यामुळे पूर्ण विहीर खाली झाली आहे. जास्त पाणी नसेल, खूप कमी आहे. साधारण कमरेवर पण नसेल ना रे?
हम्म.
खूप कमी आहे आता उन्हाळा असल्यामुळे, नाहीतर पावसाळ्यामध्ये पूर्ण विहीर भरलेली असते.
कमरेवर
चालत चालत पुढे पुढे आलोय. आणि इथे आमचा पर्याय येतो. उन्हाळा असल्यामुळे पूर्ण ते पाणीच नाही. पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेलं असतं इकडे. बघू शकता, फुल एकदम भारी. <laughs> मी इकडे मासे पकडायला येतो पावसाळ्यामध्ये. तर मग ते मासे पकडण्याचे पण ब्लॉग येतील लवकरच पावसाळा आल्यावरती.
आंबे लागले का यार?
या टायमाला आंबेच नाहीत काय कुठे,
लागले रे.
ते पूर्ण भरलेलं असतं. आणि पुढे ब्रिज आहे छोटासा. आणि इथे आमची अजून एक विहीर आहे इकडे.
जाऊ इथं.
नको नको नको, डायरेक्ट. ही अजून एक इकडे विहीर आहे. ती विहीर तुम्ही लास्ट टाइमचा ब्लॉग बघितला असेल तेव्हा आम्ही इकडून होळीसाठी हे तोडलेले. तिकडेच आम्ही आता आलोय. आणि हा छोटासा ब्रिज इकडूनच. जस्ट रोडचं काम चालू आहे, रोड नवीन बनतोय. ओ, इथून कुठे जायचं आपण?
करवंद खायच्या.
हा करवंद. तर आता इथे करवंदाचं झाड आलंय. जस्ट करवंद लागले ते दिसत नाही. खूप सारे करवंद लागले तिथे.
आतमध्ये बालाची इथं घर बघ असल्या.
तोड तोड तोड.
मला पण दे चिवून नाही. या करवंद खायला. अरे फोकस नाही होत. अरे फोकस. हा ते करवंद रानमेवा, त्याच्यात करवंद खाल्ली. आणि हा आता आमच्या गावचा आतला जो रोड आहे तो पूर्ण नवीन बनतोय. जस्ट त्याचं काम चालू आहे अजून. आताची खडी टाकली आहे, याच्यावरती डांबरी करून अजून रोलर फिरवायचा बाकी आहे.
रुई बघ रुई आता लग्नाला उपयोगी येईल 5 तारखेला.
तर ही फुलं बघा इकडे,
फुलं नाही ती रुई, रुई बोलतात
रुई बोलतात त्याला. हे लग्नाच्या वेळी ते मुंडवळा बनवतात त्याच्या. बघू शकता किती आलेत.
हे बघ आपण काल केलेली रात्री.
आणि ते खड्डा पडलाय खूप मोठा काम करताना रोडचा. तर शुभम येतोय, त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो इकडे. तर तो येतोय आता. तर आज शुभम येतोय याच्यासाठी आम्ही थांबलेलो कधीपासून. लवकर ये ना, समजत नाही का थांबलोय किती वेळ झाला.
आंबा आणला भाईने बॉल.
का आणलंयस बॉल?
त्या पोरं खेळतो त्यांचा बॉल आणलाय का काय?
येताना भेटला तिकडे वर गेलो तो भेल्याकडे. कुठला आहे कुठला?
चल भाई, आता आपल्या शुभम पण जॉईन झालाय.
हो.
तुम्ही खाल्लात, मला खाऊ दे करवंद.
मग खा ना, आम्ही कुठे नाही बोललो.
बाला चहा ऑफर बिफर घेऊन कुठे चाललाय?
अरे बघू आता काय आंबे बिंबे भेटतील तर, कैरे वगैरे.
बाला तर बघा साखर घेऊन आला.
पोपट काढायला.
लवकर लवकर.
ब्लॉग ये बालाला भेटला का ब्लॉग?
तर आम्ही आता फिरता फिरता आमराईमध्ये आलोय.
हे बा आंबा, काही बा आंबा, आंबा तो बा वरती.
आमराईमध्ये आलोय. इथे खूप
हे भाई
हे दगड टाकल डोक्यामध्ये, साईडला होतो मी.
हे शुभम
हा पण हाय काय उगा दगडी मारताय.
मला साईटलो, मला साईटलो.
अरे जो कोण पाडेल तो युट्यूबला फेमस होणार आहे, त्याच्यामुळे पाडा.
हा पाडून दाखवा, जो पाडवेल त्याला बक्षीस आहे. जो पाडवेल ना त्याला बक्षीस आहे माझ्याकडून.
आता मला पाडायला लागणार.
वाढवेल.
आऊ पडला.
हट, लागतच नाही. मला ट्राय करू दे आता, पकड. अरे जरासाठी
थांब थांब. अरे तो बघ तिथं बघ किती असते.
शुभमचा तर लांब लांब पर्यंत लागत नाही.
लागतच नाही. तर हे लोक आता इकडे कैरी पाडतायत, अजूनपर्यंत काय पडली नाही. बघूया यांना यश भेटतंय का, दगडी मारून कैरी पाडण्याचा प्रयत्न करतायत. तर शुभमने एक कैरी पाडली आहे. शुभम दाखव, दे दे कॅच कॅच.
अरे डोक्यात पडत रे बाजूला.
एवढीशी कैरी पाडली आहे. तर शुभमने कैरी पाडली आहे,
अरे बालाच पाडला बघ भाई, ती खाली गेली.
गेली खाली,
बालानी पण पाडली आहे.
विहिरीत गेली विहिरीत.
गण्या तू पाड.
नाही ती बा आहे तिथे.
शुभमनी पाडली, गण्यानी पाडली, बालानी पाडली, गण्यानी अजून पाडला नाही एक पण कैरी.
अरे भाई हात दुखतोय ना आपला.
बाला आणतोय एक, अजून एक.
साईडला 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 साईडला
हा
साहिल इकडे बाहेर ये साईडने. घरी उठ ना, इकडून ये ना.
आता ओ लगेच तुटली पण,
तुटली मग काय
कुठली
डायरेक्ट तुटली बघा. आम्हाला तोडायची पण गरज नाही, आम्ही आता डायरेक्ट खाणार. चालू केली.
याला
आता आम्ही एवढे दगड आहे, आता एक तरी कैरी मी पाडणार आहे.
साईडला रे. मला वाटलं
आता पाडताना पाड ना, एक पण नेम लागत नाही तरी पण हार नाही मानत आहे. हा पडली शेवटीला. एवढी वाट बघितल्यानंतरला कैरी पडलेली आहे आणि आम्ही आता एवढ्या जमा केल्या आहेत.
तीन पण नाही, दोन
तर आता शेवटी आम्ही एवढ्या जमा केल्या आहेत, तर आम्ही आता खाणार आहे.
आता मी
आता खूप स्ट्रगल नंतरला आम्ही टोटल 4 कैऱ्या पाडल्या.
मला
माझ्याकडून तर एक पण नाही पडली. गण्यानी एक पाडला, बाल्यानी 2 पाडला आणि शुभमनी एक पाडला. तर आम्हाला 4 जणांना 4 कैऱ्या बस आहेत ना रे, बस आहेत. तर आम्ही आता ते खातोय.
पुरे
ना भाई व्हिडिओ असताना
गण्यानी फुल एकदम खतरनाक सोय केली आहे. इथे तिखट मीठ आणले आणि बाल्यानी सुरी आणला नाही आणि
तिकट जरा लय झालंय.
मग मी शोधायची सूर्य घरात बाला.
आता ते कापतोय. भारी, गावी हीच मजा असते. जरी आपण शहरामध्ये कैरी विकत घेऊन जरी अशी खाल्ली ना तरी ती मजा नाही ना जी झाडावरून तोडून खाण्यामध्ये मजा आहे. बाल्या
ह्याच्यावर पण चिकन मीठ मारत होतो.
भारी वाटतंय, तोंडाला पाणी आला. नक्की तुम्ही व्हिडिओ बघता तुमच्या पण नक्की तोंडामध्ये पाणी येणार आहे बघून. कैरी कापून झाले आणि आम्ही आता ती सगळी पोरं आणि मी पण आता खातोय.
आता बोला कैरी खाल्ली नाही.
तर आपण आता डायरेक्ट भेटूया कैरी खाऊन झाल्यावरती. तर जसं आता कैरी खाऊन झाले आणि आता जसं मी निघतच होतो तेवढ्यात मी तुम्हाला दाखवतो की जिथून पूर्ण आमच्या वाडीला पाणी भेटतं ते आमची म्हापरलेवाडीची विहीर तर आता जवळच आहे. मी तुम्हाला दाखवतो तिकडून, तिकडेच चाललो आम्ही आता.
जस्ट दाखवतो आता तुम्हाला, सगळे पुढेच चालले.
हे दिसतंय सांग.
तर इथे पण जस्ट हा इथून इथे पुढे नदी आहे, ती पण पावसाळ्यात भरते आणि इथून पण पूर्ण आमचा पर्या स्टार्ट होतो त्यावरनं.
गाव नदी, त्या नदीचं गाव गाव.
इथे पण पूर्ण पाणी असतं. सो आम्ही जेव्हा पावसाळ्यामध्ये मासे वगैरे पकडायला येऊ तेव्हा मी ब्लॉग बनवेनच, तेव्हा बघा. आणि आता बघा, आता इथे काय पण नाही उन्हाळा असल्यामुळे. इथे नंतरला पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरणार, इकडून समजणार पण नाही, कळणार पण नाही.
बस बस, हे ST ST.
आणि हा पूल, आणि पुलावरनं चालली आहे लाल परी. आणि ही आमची म्हापर्लेवाडीची विहीर. इकडून आम्हाला पूर्ण पाणी, सगळ्यांना पाणी भेटतं इकडून.
डुरा दाखव, डुरा दाखव,
थांबलात काय? चला ना यार,
डोरा बघायला.
डुरा.
दुरा काय करायचं, एवढी विहीर पाडली आपण, दुरा बघायला आलो इकडे. आता मी चढतो, तुम्हाला दाखवतो. हा मला पण चढायला चान्स.
हे बघ, इथं फोन फोन शुभम
येस
नेट टाकलेलं आहे.
गाईस, बघा नेट, इथे नेट टाकलं काय पडायला नको म्हणून.
भाई मोबाईल पकडायला.
पूर्ण क्लिअर आहे पाणी एकदम. आणि खाली मोटर लावले जस्ट.
अशा किती बांधलेल्या आहेत.
चला काय जाऊया.
चलो चला जाऊया.
चल आता उतार तिथं.
पाणी जायचं पूर्ण.
तर ही जी विहीर आहे आमची, ह्याची पहिला ही एवढीच होती आणि ह्याच्यावरती जी ही बॉर्डर बनवलं ना एवढी मोठी, त्याचं एक कारण आहे. कारण जेव्हा जास्त पाऊस पडतो आणि जेव्हा ही बाजूची नदी आहे ही पूर्ण भरते आणि जेव्हा पूर येतो ना तेव्हा पूर्ण या कट्ट्याला पाणी लागतं आणि ह्याच्या पण वरून पाणी जातं कधी कधी जास्त पाऊस पडल्यावरती. त्यामुळे हे एवढं उंच बनवलं आहे. तर गेल्या वर्षी खूप पाऊस पडलेला, त्याच्यामुळे ह्याच्या वरून पण पाणी गेलं आहे, त्याच्यावरून हे एवढं उंच बनवलं आहे. आणि आता आम्ही जस्ट चाललो आहे, निघतोय. इथे पण रोडचं काम चालू आहे. आणि हा जिओचा टॉवर, त्यामुळे आमच्या गावी जिओला पूर्ण रेंज आहे, फुल रेंज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल असा एक छोटासा ब्लॉग म्हणून, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कोकणातील रील बघायचे असेल तर नक्की माझ्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.